केंद्रीय मंत्री प्रतापरावांच्या स्वागताने दुमदुमली बुलढाणा नगरी. विकासाची कास धरून करू सोबतीने मार्गक्रमण, नामदार जाधव यांचे प्रतिपादन. प्रतापगड स्वागत कमानीवर क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्याने गुलाब पाकळ्यांनी उधळण करीत केंद्रीय मंत्री बनल्यावर पहिल्यांदा जिल्हा मुख्यालयी आलेल्या प्रतापराव जाधव यांचे दिमाखात झालेले स्वागत. ग्रामदेवता जगदंबेची महापूजा, कारंजा चौकात भारतमाता पूजन, जयस्तंभ चौकात स्वागताचा अभूतपूर्व जल्लोष, शिवस्मारकावर महाराजांची आरती, ठिकठिकाणी मंत्री महोदयांचे उत्स्फूर्त स्वागत होत ओंकार लॉनवर पोहोचताच पोलीस बँड पथकाने जयस्तुते या मंगलगीताने दिलेली सलामी, नंतर झालेला अभूतपूर्व नागरी सत्कार अशा क्रमाने केंद्रीय मंत्री प्रतापरावांच्या स्वागताने बुलढाणा नगरी दुमदुमून गेली होती. अपेक्षा न ठेवता राजकारणात आलो, अपेक्षेपेक्षा खूप मिळाले. आता केंद्रात राज्यमंत्री मिळाल्यावर बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाची कास धरून सोबतीने मार्गक्रमण करू, अशा भावना सत्काराला उत्तर देताना नामदार जाधव यांनी व्यक्त केल्यात. केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर नामदार प्रतापराव यांचे रविवार दिनांक 30 जून रोजी आगमन झाले असता बुलढाणा नागरी सत्कार समितीच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार आयोजित केला होता. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आमदार संजय गायकवाड तर बुलढाणा अर्बनचे राधेश्याम चांडक, उपाख्य भाईजी बारोमासकार प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख यांच्या हस्ते मुख्य सत्कार संपन्न झाला. यावेळी मंचावर आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे, माजी आमदार विजयराज शिंदे, धृपदराव सावळे, हर्षवर्धन सपकाळ व डॉक्टर शशिकांत खेडेकर, काँग्रेस नेते विजय अंभोरे यांच्यासह ज्येष्ठ नेते गोकुळ शर्मा व मुक्त्यारसिंग राजपूत, माजी नगराध्यक्ष पूजाताई गायकवाड, युवा सेनेचे नेते मृत्युंजय गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत व शांताराम दाणे, भाजप नेते योगेंद्र गोडे तथा सत्कार समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांची उपस्थिती होती.